नमस्कार मैत्रिणींनो, तुम्ही बाहेर जॉब करत असाल तर मी तुमच्यासाठी खूप सुंदर ब्लाऊजचे गळे या व्हिडिओमध्ये दाखवले आहेत, जेणेकरून तुम्ही खूप प्रोफेशनल व अट्रॅक्टिव्ह दिसाल. कोणत्याही साडीवर अशा प्रकारचे गळे खूप शोभून दिसतात, परंतु सध्याचा ट्रेंड चालू आहे त्यानुसार आपण ब्लाऊजची डिझाईन ठरवत असतो. या व्हिडिओमधील तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा व दुसऱ्या मैत्रिणीला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you.